नमस्कार. 30 जून तारीखला आम्हाला नळदुर्ग पोलीस स्टेशनला एक माहिती प्राप्त झाली होती की लोकमंगल जे सोसायटी आहे त्याची
फॅन बंद करायला.
सगळंच करून घेतो.
फॅन बंद करा.
नमस्कार. 30 जूनला नळदुर्ग पोलीस स्टेशनला ही माहिती प्राप्त झाली होती की लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँक ज्याची शाखा नळदुर्गमध्ये आहे तिथले बँक मॅनेजर 25 लाख कॅश घेऊन जाताना ते सोलापूरमध्ये कॅश जमा करण्यासाठी जात होते. त्यावेळी दोन लोकांनी त्यांच्यावरती हल्ला करून, चाकूनी हल्ला करून आखात डोळ्यात काही टाकून आणि त्यांच्याकडचे जे 25 लाख कॅश आहे ते घेऊन फरार झालेले आहे. ते माहिती मिळतानाच आमची LCBची टीम आहे, पोलीस स्टेशनची टीम आहे, ते घटनास्थळी रवाना झाले. तिथे घटनास्थळाची पाहणी केली. जे आपले फिर्यादी होते ते हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करण्यात आला. त्यानंतर जे रिजनल बँक आहे सोलापूरच्या त्यांची फिर्यादवरती आम्ही गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्ह्याची तपासामध्ये जे आपले फिर्यादी आहे त्याचे बॅकग्राऊंडची थोडी माहिती काढताना बाकी तांत्रिक माहिती घेऊन CCTV कॅमेरे वगैरे ते सगळं बघून आम्हाला जे विक्टीम आहे, जे इथले नळदुर्गचे बँक मॅनेजर आहेत त्यांच्यावरती थोडी शंका आली त्यांच्या बिहेवियरवरती आणि त्यांना अजून सखोल चौकशी करून त्याच्याकडून तपास करून बाकी त्यांचे बॅकग्राऊंडची माहिती घेऊन असं माहिती पडली की ते थोडे आर्थिक कष्टामध्ये होते. त्यांना ऑनलाईन गेमिंगचीही थोडी सवय होती, त्यामुळे त्यांचे काही नुकसान झाले होते आणि त्यांचे बाकीची तपास करून त्यांच्याकडून इंटरोगेट करून अशी आम्ही हे गुन्हा उघड केला की त्यांनी स्वतः हे कट रचला होता. त्यांनी स्वतः आपल्यावरती चाकूनी वार केला दंडावरती आणि डोळ्यात काही चट्टी टाकली आणि गुन्हे ते पैसे आहे ते स्वतः त्यांनी लपवले होते. आता आम्ही गुन्हा डिटेक्ट केलेला आहे, आरोपी ताब्यात आहे आणि पूर्ण जे 25 लाख रुपये कॅश आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे. धन्यवाद. ते ज्यावेळी वरती वार होते तर तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि तो काही आपला फिर्याद देण्याची मनस्थितीमध्ये नाही होता. त्यामुळे तिथले सोलापूरचे जे बँक मॅनेजर आहे, रिजनल बँक मॅनेजर, ते आले आणि त्यांनी ज्यावेळी येऊन तक्रार दिली त्यावेळी आम्ही गुन्हा दाखल करून घेतला.
ऑनलाईन गेममध्ये गेम किती तोट्यात होते, काय त्याचं मोडस?
त्याबद्दलची सध्या आपल्याकडे तपास चालू आहे की ते कुठला गेम खेळत होते आणि त्यांना कितीचं नुकसान होता. ऑनलाईन गेमिंग सोबतही त्यांना काही बजाज फायनान्स वगैरेचे लोनही घेतले होते. तर काही 2-3 कारण आहेत त्याच्या मागे, त्याबद्दल सखोल तपास चालू आहे सध्या.
या गुन्ह्यात वाटण्याचे नाव.
कोणाची आणखी मदत घेतली का? त्याच्या तपासात काही निष्पन्न झालं?
नाही, आतापर्यंत असा काही निष्पन्न झाला नाही की त्यांनी दुसऱ्या कोणाची मदत घेतलेली आहे, तरी आम्ही अजून तपासामध्ये बघू काय निर्णय येतो. कडून पूर्ण 25 लाख रुपये जप्त करण्यात आलेले आहेत.
कुठं ठेवलं तपास? कारण ते आरोपी तर तेच फिर्यादी होते का आरोपी?
नाही, ते दुसरे आपले सोलापूरचे जे रिजनल बँक मॅनेजर आहे लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकचे, ते फिर्यादी आहे त्यामध्ये आणि हे विक्टीम होते फक्त. आता तेच ना पुढे जाऊन आरोपी बनते. सॉरी,
त्यांच्या घरात
नाही, त्यांनी एक जागा लपून ठेवले होते, तिथून जप्त केलं आहे.
तर दुसरा प्रश्न असा आहे, सध्या सोलापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये दाखल आहे, चार्जशीट झालेला आहे, काही प्रकरणं बाकी आहे, चार्जशीट पण आलेलं नाही. तपासावर तुम्ही समाधानी आहात का? काही प्रोग्रेस आहे?
नाही, तपासामध्ये कंटिन्युअसली आमचं लक्ष आहे, सुपरविजनही चालू आहे, मी आहे, ॲडिशनल SP आहे आणि त्यासोबत आपले पोलीस स्टेशनची टीम कार्यरत आहे. LCBलाही निर्देश दिलेले आहे की आपल्याला लवकरात लवकर ते आरोपी जे राहिलेले आरोपी आहेत त्यांना अटक करायचे आणि आपल्या गुन्हा आहे ते चार्जशीट पूर्ण करून घ्यायचे. आम्ही आल्यानंतर काही आरोपी आहेत ते अटक पण झालेले आहे आणि पुढचे काही आहे त्याच्या शोधमध्ये आहे, लवकर तेही अटक करून घेऊ.
सप्लिमेंटरी चार्जेस जाणार आहे असं काय प्रोसेस असणार?
हो, आता ते जसं जसं आरोपी भेटत आहे त्याच्याकडून अजून तपास करून जसं अजून जास्त पुरावे भेटतील त्याप्रमाणे सप्लिमेंटरी चार्जशीट जमा करण्यात येईल.
पोलिसांच्या तपासावर वारंवार प्रश्नचिन्ह निर्माण केलं, कोर्टाला पण तशी गाईडलाईन केलेली आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे, दोन त्यांनी वर्ग केलेले आहे की सेवन करणारे एक आणि विकणारे एक. पोलिसांनी कुठल्या आधारे ते दोन वर्ग केलेले आहेत? कारण आतापर्यंत कुठल्याच केसेसमध्ये असं ठरवलं गेलं नाही हे वर्ग घेणारे किंवा ते देणारे, कारण ते तसं झालेलं नाही. तर ते कुठल्या बेसवर केलेलं होतं?
आतापर्यंतचे जे तपासामध्ये पुरावे आले, जे स्टेटमेंट आम्हाला प्राप्त झालेली आहे की ज्यामध्ये दुसऱ्या साक्षीदारांनी सांगितलं की आम्ही त्यांच्याकडून खरेदी केलेली आहे, तर ते आम्ही पेडलरमध्ये घातलेले आहे आणि ज्याबद्दल काही ट्रान्झॅक्शन बँकेमध्ये दिसून येत आहे, काही कॉल रेकॉर्ड दिसून येत आहे, पण त्यांच्याबद्दल असा मग काही माहिती नाही. त्यांनी पुढे असं दिसतंय की त्यांनी खरेदी केलेली आहे पण पुढे विक्री केल्याचं दिसून येत नाही, त्यांना आम्ही त्यामध्ये घेतलेलं आहे.
पण हे तपासाचा भाग आहे.
ते स्वतः कंझ्युम करत असतील.
तपासानंतर कळणार ते घेणारे आहेत का करणारे.
बरोबर.
तपासाच्या पूर्वी दाखल केलं करताना दाखल केलेलं ते सेवन वर्गातले आहेत किंवा
नाही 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 दाखल करताना असा दाखल नाही झाला. तुम्ही दाखल करताना आपल्याकडे गुन्हे आरोपी आहेत त्यांची संख्याही कमी होती. जसं जसं तपासामध्ये पुढे आपण वाढले, आरोपीची संख्या वाढली आणि त्यांच्यानंतर त्याचा सहभाग आपण बघितला की काय सहभाग आहे, त्याप्रमाणे त्यांचे ते दोन ग्रुप केलेले आहेत.
आतापर्यंत तपासात कुठंही दोन वर्ग या जे काही ड्रग्सचे केसेस आहेत त्याच्यामध्ये असं कुठं घडलेलं नाही. तर होण्याचं काय कारण पाहिजे?
नाही, बरोबर आहे, पण प्रत्येक गुन्ह्याचं स्वरूप वेगळं असते आणि आपण खूप वेळ बघतात की एका गुन्ह्यामध्ये जरी 3-4 आरोपी आहेत तर एकावरती दुसऱ्या कलमाप्रमाणे कमी कलमाप्रमाणे चार्जशीट जात आहे, एकावरती जास्त कलमाप्रमाणे त्यांचे सहभाग बघून.
तर तो कायद्याचाच भाग आहे की जितका सहभाग एका आरोपीचा आहे त्याच कलमाखाली त्याच्याकडे चार्जशीट गेली पाहिजे आणि त्याच या गुन्ह्यामध्ये पण झालेला
आरोप पण झालेला आहे. आपल्या स्थानिक आमदारांनी गृहमंत्र्यांकडे तक्रार केलेली आहे की पोलिसांनी आरोपींना वाचवण्यासाठी हे वर्ग केलेलं आहे.
आहे. आम्ही आमच्याकडे जे पुरावे प्राप्त आहे, जे तपास केलेली आहे, फक्त त्याच्यावरतीच ते सगळे चार्जशीट पाठवलेली आहे आणि त्यामध्ये सध्याही तपास चालू आहे. अजून जरी काही निष्पन्न झाला तर त्याप्रमाणे चार्जशीट पाठवून द्यावी पाहिजे.
कारण धाराशिव शहर पोलीस अरेस्ट केलेलं आहे. प्रश्न असा आहे की तो हेड कॉन्स्टेबल एकटा एवढा 5 4 5 लाख रुपये लाच मागू शकत नाही. त्यांनी पुन्हा कधी मागितली का किंवा त्याला पोलिसांनी कोणी मागायला का?
तो गुन्हा ACB कडे दाखल आहे. त्यामध्ये ACB तपास करतील की त्यांनी कुणाच्या निर्देशावरती मागितलेली आहे किंवा त्यामध्ये अजून कुणाचा सहभाग आहे. पण माझ्या मेसेज आम्ही आमच्या स्टाफला आणि अधिकाऱ्याला आणि तुम्हाला तुमची माहितीसाठी सांगते की सगळ्यांना स्ट्रिक्ट मेसेज दिलेला आहे की असं कुठलाही कृत्य धाराशिव पोलीस जर ते ॲक्सेप्ट करणार नाही आणि त्यांना आज मी सस्पेंड पण केलेलं आहे कालचे जे अंमलदार आहे. आणि जरी ते पोलीस स्टेशनच्या दुसरा कुठला अधिकारी आहे किंवा ठाणे प्रभारी आहे त्यांच्या यामध्ये काही सहभाग निष्पन्न झाला त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल.
पवनचक्की प्रकरणामुळे
त्यालाच अनुषंगिक प्रश्न आहे. आता हे दोन व्यक्तीवर
PI
report आहे तर त्याच्यामध्ये ते अपघात आपण त्याच्यामध्ये दाखवलेला आहे. मात्र त्याच्या अंगावरती उघड असलेले मेडिकल रिपोर्टमध्ये आहे. त्या आरोपींना ही पाठीशी घालण्याचं काम त्या PI ने घेतलेलं आपण माहिती आहे. आणि त्या आनंदनगरच्या एका तपास दिला तिकडून गावात काय प्रकार?
त्यामध्ये बरोबर आहे. त्यामध्ये जसं आपण म्हणताय की असे काही एलिगेशन आमच्या कानावरती आले होते, त्यामुळे त्यामध्ये निष्पक्ष चौकशी होण्यासाठी आम्ही ते गुन्हा त्या पोलीस स्टेशनमधून काढून आणि आनंदनगरमध्ये वर्क केलेला आहे. तिथे ते अधिकारी ते चौकशी करतील आणि जर त्या गुन्ह्यामध्ये नंतर दुसरे कुठले कलमाप्रमाणे चार्जशीट जात आहे आणि असं काही निष्पन्न होत आहे की त्यामध्ये त्यांनी काही लपवण्याचा प्रयत्न केला होता किंवा आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला होता, त्यामध्ये त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल.
पवनचक्की प्रकरणात पोलिसांची प्रतिमा मलिन होत आहे. या
सस्पेंड करणे खात्यांतर्गत काही चौकशी चार्जेस किंवा खात्यांतर्गत चौकशी काही केलं?
येस, त्यांच्याबद्दलचा अहवाल ते PI आहे, त्यामुळे माननीय IG सराकडे त्यांचा अहवाल पाठवला होता. त्यांनी त्यांना सस्पेंडही केलेलं आहे आणि त्यांच्यावरती चौकशी आहे तेही चालू केलेली आहे.
कारण त्या प्रश्न आहे येडशी टोल नाक्यातील येडशी टोल नाक्यातील कालिका माता हॉटेल आहे.
पवनचक्की प्रकरणामुळे पोलिसांची प्रतिमा मलिन होत आहे. नेमकं काय
त्या येडशी टोल नाक्यातील कालिका माता हॉटेल आहे. त्या ठिकाणी 23 जूनला एक गुन्हा दाखल झाला होता. मृत्यू झाला, आकस्मिक मृत्यू.
हे आळा न घालता आपल्या हे काय दर्जाचे जे DYSP आहेत ते एका खेडेगावात 15 15 वेळेस जाऊन आले जामखेड या गावात आणि ह्या हायवेवर चोऱ्या, दिवसा ढवळ्या चोऱ्या होत, तिथे बंदोबस्त केला जात.
नाही, त्या जे चोरी चालू आहे त्या चोरीबद्दल आमचे प्रयत्न चालू आहे. मी स्वतः ते व्हिजिट केलेले आहे, कुठले कुठले स्पॉट्स आहेत जिथे आतापर्यंत चोरी झालेली आहे आणि त्याचे काय कारण आहे. जे आम्हाला संशयित आरोपी आहे त्यांच्याकडे कॉम्बिंग ऑपरेशन घेणे आणि बाकी मान्य पालकमंत्री साहेबालाही मी डिस्कस झालेलं आहे, कलेक्टर साहेबाशी डिस्कस झालेलं आहे की त्यामध्ये लाईट लावणे, CCTV camera लावणे, आमचे जे पेट्रोलिंग आहे ते वाढवणे, ते सगळे प्रयत्नही चालू आहे. आणि बाकी जे DSP जिथे जात आहे ते त्यांची कर्तव्याचा भाग म्हणून ते तिथे गेले असतील, बाकी दुसरा त्यामध्ये काही कारण नाही.
मॅम, ज्या पद्धतीने प्रश्न आहे त्यावेळेस
पवनचक्की प्रकरणामध्ये जे आमचं काम आहे की कुठलीही पवनचक्कीची कंपनी आहे त्यांना असं वाटते की त्यांच्याकडे जे काम चालू आहे तिथे त्यांच्यासोबत काही घटना घडू शकते किंवा आम्हाला असं वाटते की कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ शकते, आम्ही फक्त त्यासाठी त्यांना बंदोबस्त देतोय. बाकी त्याच्या मागे आम्ही कुणासाठी काम करतोय कुणासाठी काम करत नाही ते सगळ्यांना माहिती आहे. आम्ही शासनाची नोकरी करतोय आणि जे आमचे कर्तव्य आहे तेच वाजवतोय, त्यामध्ये बाकी दुसरा काही कारण नाही.
पारगाव ते येरमाळा या रोडवर
नाही, ज्यामध्ये आमच्याकडे जे पण तक्रार प्राप्त आहे त्या तक्रारामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि जी दुसरी तक्रार आहे त्यामध्ये त्यांची अर्ज आमच्याकडे प्राप्त आहे, त्यामध्ये चौकशी चालू आहे. त्यामध्येही जसं चौकशी संपते आम्ही उपयुक्त कारवाई करून घेऊ.
शेतकरी पोलिसाकडे ज्या पद्धतीने संरक्षण मागतात, पोलीस शेतकऱ्यांना संरक्षण मिळत नाही. मात्र चांदवाडीचा जो प्रकार झाला तो खरंच समर्थनीय आहे का? आपल्याला काय वाटतं, आता जेव्हा आरोप पोलिसावरती केला जातो, काय घडलं होतं, कशामुळे झाला?
त्यामध्ये आम्ही ज्या दिवशी ते गुन्हा दाखल झाला त्यानंतर मान्य IG sir यांनी जी व्हिजिट होती त्यांच्या आदेशाप्रमाणे ॲडिशनल SP कडे चौकशी देण्यात आलेली आहे की नेमकं तिथे काय प्रकरण झाला. तर ॲडिशनल SPची चौकशी त्यामध्ये चालू आहे, त्यांची अहवाल प्राप्त होतानाच ठीक आहे. आतापर्यंतची त्यामध्ये जे प्राथमिक माहिती आहे ते अशीच आहे की तिथे जे शेतकरी होते त्यांनी स्वतःवरती आणि ते आमचा जे स्टाफ होता त्यांच्यावरतीही डिझेल टाकला होता आणि ते सगळ्याच्या युनिफॉर्मवरती पण ते ऑइल होता. तर त्यामध्ये काही पुढे प्रकार घडू नये, अप्रिय घटना घडू नये, त्या कंट्रोल करण्यासाठी त्यांना आम्ही ताब्यात घेतला होता. त्यामध्ये थोडाफार जे झालेलं आहे बाजू बलाचा आम्ही वापर केला होता. बाकी मॅडम चौकशी करताय, जसंही त्यामध्ये निष्पन्न होईल त्यामध्ये उपयुक्त कारवाई करण्यात येईल.
आता
मॅडम, मागच्या आठवड्यामध्ये नगरपालिका
बरोबर आहे, ते पत्र आम्हालाही प्राप्त झालेलं आहे आणि त्यामध्ये ऑलरेडी SIT ची निर्माण केलेलं आहे. त्यामध्ये ॲडिशनल SP आहे, ते पर्यवेक्षण अधिकारी आहे, त्यांनाही आम्ही नोडल अधिकारी म्हणून आता नियुक्त केलेलं आहे.
धाराशिवमध्ये जे कला केंद्र काही सुरू आहे त्याचे एक स्वरूप आहे, त्याला एक SOP आहे, ते कुठल्या स्वरूपात सुरू असते, कुठल्या वेळेत सुरू असते, मात्र ते सगळं डाऊन.
त्यामध्ये आपले माननीय CM sir जे आहे त्यांच्या एक प्लॅन आहे की 2047 पर्यंत महाराष्ट्र जे आहे त्याचे प्रत्येक विभागासाठी तो प्लॅन चालू आहे की त्यामध्ये आपल्याला कसा सुधारणा करता येईल, त्याच्या पब्लिक फ्रेंडली कसा करता येईल, की लोकांना जास्तीत जास्त सुविधा आहे ते ट्रान्सपेरन्सीने आणि त्यांच्यापर्यंत कसा पोहोचता येईल, त्याबद्दलचे ते चालू आहे. त्यामध्ये त्यांनी कंपनीमार्फत काही सर्वे पण चालू केलेले आहे. ते जे मेसेज आपल्याकडे प्राप्त होते, मलाही प्राप्त आहे. त्यामध्ये महाराष्ट्र पोलिसाला, गृह विभागाला जास्त आपला एफिशियंटली आणि चांगली पद्धतीने कसं काम करणार तो एक सर्वे चालू आहे. तर त्यामध्ये काही असं फ्रॉड वगैरेचे काही नाही, ते आपण त्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतो आपल्या इच्छेप्रमाणे.
भाजपा आमदार सुरेश धस यांनी 24 लाख
काही आरोपी
होणार आहे का? नोकरीचे काही आरोपी करण्यात आले आहे परंतु त्या अनुषंगाने कुठली कारवाई केली? मूळ आरोप का वळवत नाही?
मूळ मुंबई रॅकेटचं नाव
प्रभावामध्ये आरोपींच्या काय म्हणतात, अग्रवाल त्यांचं नाव आलेलं आहे, त्यांना काही नोंदी करतात किंवा तपास
नाही, तिथे आमची टीम जाऊन आलेली आहे. जे आपण म्हणतोय जे मोबाईल नंबर आहे त्याच्याबद्दलही माहिती घेतलेली आहे आणि जे त्या मोबाईल नंबरचा SDRमध्ये ॲड्रेस येत होता तिथेही आमची टीम जाऊन आलेली आहे. पण तिथे त्या नावाचा कुठलाही आरोपी सध्या परिस्थितीमध्ये नाही आहे. तर बाकीचा तपासाचा भाग आहे, ते सगळं मी आपल्याला ते सांगू शकत नाही, पण आम्ही त्यामध्ये तपास करू आणि जे मोकाचे पण जे कलम आहे ते या गुन्ह्यामध्ये बसताय किंवा नाही बसताय ते आपण चेक करू.
बार स्वरूपात ते राजरोसपणे सुरू आहे.
बरोबर आहे. त्यामध्ये ते नाट्यगृह जे आहे त्यांच्याकडे आपले मला वाटतं रेव्हेन्यू डिपार्टमेंट अंतर्गत त्यांना काही परवाने वगैरे दिलेले आहे आणि त्यांच्याकडे ते अधिकार पण आहे की जर ते कुठलीही कंडिशनच्या ते फॉलो करत नाही तर ते परवाने ते कॅन्सल करू शकतात. आता मला वाटतं वाशीमध्ये आम्ही रेड केली होती, त्याची रिपोर्ट एक पाठवली होती कलेक्टर ऑफिसला, त्यामध्ये तिथले एक नाट्यगृहाचा परवाना कॅन्सल पण झालेला आहे. तर भविष्यामध्ये जसं आपण म्हणताय काही तक्रार असतील आम्ही कारवाई करू आणि त्यांच्यासोबत कोऑर्डिनेशनमध्ये राहून कारवाई करू.
रात्री उशिरापर्यंत सुरू असतात आणि ते पोलिसांची जबाबदारी आहे, त्याचा वेळ आहे ते फॉर्मॅट तपास.
नाही, नाही, ते पोलिसाची कोर जबाबदारी नाही आहे. आम्ही करू शकते की जर एखाद्या नियमाचे भंग होत आहे, पण ते कोर जबाबदारी ज्या डिपार्टमेंटने त्यांना लायसन्स दिलेला आहे त्यांची जबाबदारी आहे.
हा, रात्री उशिरापर्यंत असतात आणि ते डान्स बार एक असतो, मी तुम्हाला सांगतो.
तसं अजून
डान्स बार स्वरूपात कसं असतं, त्याच्या
अगदी बरोबर. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे नियमांनी अटी असतात, त्याचं उल्लंघन झालं तर शिक्षा होते.
तुळजापूरच्या
माहिती आल्यानंतर आणि असं तर तो समाज बंद.
सरांशी बोलून घेते.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.